नमस्कार मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की लाडकी बहीण योजनेचा जो 8वा हप्ता आहे, जो फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो आजपासून महिलांच्या खात्यात पडणार आहे. त्यामागचं सविस्तर अपडेट जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ladki bahin yojna February month installment. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजूनही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिना संपत आला तरी पैसे न आल्याने अखेर पैसे कधी मिळणार असा सवाल महिला विचारत आहेत. मात्र आता या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. चला तर बघूया कोणती अपडेट आहे. जसं की ladki bahin yojna February month installment. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अजूनही लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिना संपत आला तरी पैसे न आल्याने अखेर पैसे कधी मिळणार असा सवाल महिला विचारत आहेत. मात्र या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. या महिन्याचे 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात आज जमा होण्याची शक्यता आहे. नव्या निकषानुसार लाडकी बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात. काही तांत्रिक कारणामुळे आतापर्यंत हे पैसे जमा झाले नव्हते. मात्र आता आज हे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतात अशी माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नव्या निकषानुसार हे पैसे जमा होतील. सुरुवातीला सरसकट महिलांसाठी असणारी योजना आता निकषाच्या जाळ्यात अडकत आहे. जसं की म्हणजे की नवीन पडताळणी होत आहे की ज्या महिला लाभार्थी पात्र आहेत त्यांच्याच खात्यामध्ये पैसे पडणार आहेत. 9 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत, त्याच्यामुळेच वेळ लागत आहे आणि पडताळणी सुरू आहे. लाडकी बहीण योजनेची जुलै महिन्याची घोषणा झाल्यानंतर सर्वच लाडक्या बहिणी होत्या. त्यानंतर महिन्याला 1500 रुपये देण्यात येत होते. मात्र गेल्या काही महिन्यापासून या योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जात असून निकषात न बसणाऱ्या महिलांना वगळून फक्त गरजू बहिणींनाच योजनेचा लाभ देण्याचे प्रकार समोर येत आहेत. या पडताळणीनंतर आतापर्यंत एकूण 9 लाख बहिणी बाद झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वित्त विभागाकडून 3 कोटी 490 कोटी वर्ग करण्यात आले आहेत. आज मिळणार हप्ता. जानेवारी महिन्याचे 1500 रुपये बहिणींच्या खात्यात जमा झाले होते. मात्र फेब्रुवारी महिना उलटून आला, संपत आला. आज 27 तारीख आहे, पण तरीही लाडकी बहिणींच्या खात्यात पैसे काही जमा झालेले नाहीत. मात्र आता आज हे पैसे महिलांच्या खात्यात जमा होऊन त्यांना या महिन्याचे 1500 रुपये मिळतील अशी चर्चा आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे लाडकी बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यामुळे लाडकी बहिणींना मोठा दिलासा मिळू शकतो. जसं बघू शकता, आज महिलांच्या खात्यामध्ये पडू शकतात. काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे पैसे हे जमा होत नाहीत, पण या महिन्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले होते की त्यांनी चेकवर म्हणजे की फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याच्या चेकवर सही केलेली आहे आणि ते 8 दिवसात मिळतील. मग 8 दिवस उलटून गेले तरी आणखी महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. तर आजपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होते. आज काही महिलांच्या पडतील, उद्या काही, आणि या 2-4 दिवसात पूर्णच्या पूर्ण महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होतील. तर आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.